नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे साक्षी ही दीपाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. साक्षीला दीपाला काहीतरी सांगायचं असतं म्हणून ती दीपाच्या पुढे कार्तिक असं म्हणून हाक मारत असते. आता दीपाला वाटत असतं ती नर्स किंवा डॉक्टर यांच्या नावाने हाका मारते, म्हणून दीपा आता पुढे जाते आणि जोरजोरात डॉक्टर आणि नर्स यांना हाका मारत असते. परंतु आता इकडे साक्षी ही बेडवरून खाली उतरलेली असते आणि साक्षीचा तोल जातो आणि साक्षी खाली पडते. दीपा आता साक्षीकडे धावत जाते आणि साक्षीला म्हणत असते, साक्षी तुला काय पाहिजे होतं तर ते मला सांगायचं, तू का बेडवरून खाली उतरलीस? साक्षी आता जमिनीवर पडलेली असताना ती कार्तिक कार्तिक असं म्हणत असते. आता इथे साक्षीचा जीव गेलेला असतो. दीपा ही साक्षीला उठवायचा प्रयत्न करत असते पण साक्षी काही उठत नाही. दीपाला आता साक्षी आपल्याला सोडून गेली याचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. दीपा आता तोंडाला जे येईल ते बडबडत असते. आता तेवढ्यातच तिथे नर्स येते. नर्स आल्यानंतर ती साक्षीला चेक करत असते, पण दीपा ही कोणत्याच मनस्थितीमध्ये नसते की साक्षी आपल्याला सोडून गेलेली आहे. दीपा नर्सला आता म्हणू लागते की आमच्या साक्षीला गाढ झोप लागलेली आहे आणि तिला आता झोपू देत. दीपा ही आता तिच्या नवऱ्याचं नाव घेत असते आणि म्हणत असते, मला माहीत आहे तिला आता भाऊजींची आठवण येते. आम्ही कॉलेजमध्ये असताना सुद्धा तिला असं म्हणायचो, तू खूप गाढ झोपते. साक्षी त्यावर म्हणायची, नाही मी अजिबात गाढ झोपत नाही. आज किती दिवसानंतर ती अशी गाढ झोपले त्यामुळे किती छान वाटतंय ना. दीपा असं काहीही बडबडत असते पण ती नर्स दीपाकडे नुसतीच पाहत बसलेली असते. त्या नर्सला सुद्धा आता कळालेलं असतं की दीपाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. दीपाला आता खूप मोठा धक्का बसल्यामुळे दीपा नर्सला म्हणत असते, आमची साक्षी ना अशीच करते, पण तिला माहीत नाही की ती किती गाढ झोपू शकते, पण आज तिने दाखवून दिलेलं आहे. तेवढ्यातच आता तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणत असतात, थांबा मला चेक करू देत. डॉक्टर आता जेव्हा साक्षीला चेक करतात तेव्हा ते त्याच्या नवऱ्याला सांगतात, सॉरी पण ह्या आता नाही राहिल्या. त्यावेळेला साक्षीच्या नवऱ्याला पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो खूप रडकुंडीला आलेला असतो आणि तो साक्षीच्या शेजारी बसतो आणि खूप रडू लागतो. दीपा आता तिच्या नवऱ्याला सांगत असते, नाही आपली साक्षी अजून आहे, ती अजून सुद्धा झोपलेली आहे. दीपाचं मन आता इथे मान्य करायलाच तयार होत नसतं. साक्षीला आता काय झालेलं आहे. दीपाही त्या धक्क्यामध्ये असते. आता डॉक्टर आणि नर्स सुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. डॉक्टर हे साक्षीला हात लावून उचलण्याचा प्रयत्न करत असतात, पण दीपा कोणाला साक्षीला हात लावून देत नसते. दीपा डॉक्टरांना म्हणू लागते की तिला हात लावू नका, ती आता गाढ झोपलेली आहे, तुम्ही तर तिला हात लावला तर ती आता उठेल. नर्सला आणि डॉक्टरांना आता समजलेलं असतं की दीपाला चांगलाच धक्का बसलेला आहे, म्हणूनच त्या अशा वागत आहेत. आता नर्स ती ठरवते काहीही झालं तर आता कार्तिकला फोन करून सांगायलाच हवं. तर इकडे आता दोन्ही मुलीही साक्षीच्या मुलाबरोबर खेळत असतात. आता त्या मस्तीच्या मूडमध्ये असतात, त्यामुळे त्या जेवणसुद्धा करत नाहीत. कार्तिक हा मुलींना म्हणत असतो, चला आपण आता जेवण करून घेऊयात, पण मुली ऐकायला तयार नसतात. तेवढ्यातच आता सौंदर्याच्या फोनवरती फोन येतो. सौंदर्याला आता समजलेलं असतं की साक्षी या जगामध्ये नाही राहिली. सौंदर्याला पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. हॉस्पिटलमधून फोन आल्यानंतर सौंदर्या सगळा घडलेला प्रकार हा कार्तिकला सांगत असते. कार्तिक सौंदर्याला म्हणत असतो, हे कसं काय शक्य आहे मम्मा, मी माझ्या स्वतःच्या हाताने ते ऑपरेशन केलेलं होतं आणि साक्षी ही ठीक होती, मग तिचं कसं काय झालं हे सगळं? हा प्रश्न आता इथे कार्तिकला पडलेला असतो. सौंदर्या म्हणत असते की चल आपल्याला आता हॉस्पिटलला जावं लागेल, काहीही झालं तरी आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला जावंच लागेल. तेवढ्यातच आता साक्षीचा मुलगा हा येतो. साक्षीचा मुलगा आता कार्तिकला म्हणू लागतो, काय झालं आहे, माझी आई तरी बरी आहे ना? कार्तिक साक्षीच्या मुलाला म्हणत असतो, आपल्याला आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर इकडे आता डॉक्टर सांगत असतात, परंतु दीपा काही केल्या कोणाचंच ऐकत नसते. तेवढ्यातच आता तिथे सौंदर्या आणि कार्तिक येतो. सौंदर्या आता आतमध्ये येते आणि दीपाला भेटते. सौंदर्या आता दीपाला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण दीपाची मानसिकता नसते आणि दीपा सौंदर्याला म्हणत असते, आई बघा ना आपली साक्षी किती गाढ झोपलेली आहे, ती उठत पण नाहीये, बघा ना किती गाढ झोपली ती. इथे सौंदर्याला सगळे समजलेलं असतं की साक्षी ह्या जगात नाहीये. सौंदर्या आता दीपाला समजवत असते आणि दीपाला ती म्हणू लागते की आपण आता साक्षीला वरती उचलून ठेवूया, म्हणजे तिला शांत झोप लागेल. इथे आता कार्तिक सुद्धा पुढे येतो आणि दीपाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. कार्तिक दीपाला म्हणू लागतो की दीपा तू जरा ऐकून घे, आपण साक्षीला बेडवरती ठेवलं की ती शांतपणे झोपेल. दीपाने साक्षीचा हात धरलेला असतो. कार्तिक म्हणत असतो, असं करू नकोस, तू जरा ऐक. पण दीपा कोणाचंही ऐकायला अजिबात तयार होत नाही. दीपा म्हणत असते की मी असा माझ्या मैत्रिणीचा हात सोडणार नाही. तरी सुद्धा सगळेजण दीपाला समजवतात आणि साक्षीला बेडवरती उचलून ठेवतात. तिच्यावर चादर अंगावर घातली जाते. आता साक्षी ही जिवंत नसते तरीही दीपा ही ऐकत नसते. दीपा आता सगळ्यांना म्हणू लागते की मला साक्षीला उठवायचं आहे आणि तुम्ही असं काही करू नका. दीपा साक्षीला म्हणू लागते, साक्षी उठ ना ग, सगळेजण बघ ना तुझ्याबद्दल काय काय बोलतायत. इकडे आता सौंदर्य ही दीपाला समजू लागते आणि दीपाला ती म्हणत असते, अगं दीपा काय करतेस तू, आपल्यामध्ये आता साक्षी नाही राहिली. पण दीपाचं इथे मन मानायला तयार होत नसतं. सौंदर्य आता दीपाच्या जोरदार कानाखाली वाजवते तेव्हा आता दीपा शुद्धीत येते.
सौंदर्य आता दीपाला म्हणत असते, साक्षी आपल्यामध्ये नाही राहिलेली आणि हेच आता सत्य आहे. दीपाला आता सौंदर्याने ठणकावून सांगितल्यामुळे दीपाच्या आता लक्षात येतं की काहीतरी झालेलं आहे आणि सौंदर्य आता सांगू लागते की आपली साक्षी आपली साथ सोडून गेलेली आहे. हे ऐकून आता दीपाला खूप मोठा धक्का बसतो आणि सौंदर्य आता दीपाला म्हणत असते, दीपा अगं समजून घे, आपली साक्षी आता आपल्यामध्ये नाही राहिली, ती आपला हात सोडून गेलेली आहे. दीपा तुलाच आता या सगळ्या गोष्टीतून सावरावं लागणार आहे, असं सौंदर्या दीपाला म्हणत असते. दीपा आता कंटिन्यू साक्षीकडे पाहत असते. दीपाला आता हे सगळं पचवणं खूप अवघड झालेलं असतं, पण दीपाकडे आता कोणताच ऑप्शन नसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे साक्षीचा नवरा या सगळ्या गोष्टींना जिम्मेदार म्हणून कार्तिकला पकडत असतो. तो सगळ्यांसमोर कार्तिकची कॉलर पकडतो आणि म्हणतो की जे काही आज झालं आहे ते फक्त ह्या कार्तिकमुळे झालेलं आहे. ह्याच माणसाने माझ्या बायकोचं ऑपरेशन केलेलं होतं. साक्षीच्या नवऱ्याने कार्तिक विरुद्ध आता पोलीस स्टेशनला तक्रार केलेली असते आणि तो आता कार्तिक साक्षीच्या मरणाचे आरोप करत असतो. साक्षीचा नवरा म्हणत असतो की माझ्या साक्षीवरती जी वेळ आलेली आहे ती फक्त या कार्तिकमुळे आलेली आहे, मी ह्या कार्तिकला आता सोडणार नाही, असं देखील आता साक्षीचा नवरा म्हणत असतो. आता पोलीस सुद्धा कार्तिकला म्हणत असतात, ह्याने तुमच्या विरोधात तक्रार केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला घेऊन जाणं आमचं कर्तव्यच आहे. कार्तिकला आता असं म्हटल्यावर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि कार्तिकला काहीच समजत नसतं की हे नक्की चाललं तरी आहे काय. ज्यावेळेला पोलीस कार्तिकला असं म्हणतात त्यावेळेला कार्तिक हा पूर्ण कोलमडून गेलेला असतो. सौंदर्या सुद्धा काही करावं काहीच कळत नसतं. आता पोलीस सौंदर्याला सांगत असतात की काहीही झालं तरी आम्हाला ह्यांना अटक करावी लागेल. कार्तिक हा तिथून आता निघतो आणि दीपाच्या बाजूला जाऊन बसतो आणि दीपाला म्हणत असतो, दीपा तुला पण असं वाटतंय का मी हे सगळं केलं असेल? मी फक्त आपल्या साक्षीचं ऑपरेशन केलं होतं आणि ते सुद्धा सक्सेसफुल झालं होतं. दीपा आता कार्तिकला काहीच बोलत नाही आणि ती फक्त कार्तिककडे बघतच असते. आणि इकडे आता पोलीस हे कार्तिकला घेऊन जातात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.